नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. सर्वत्र गणेश उत्सव आणि गौराईचं आगमन झालेलं आहे. आनंदी प्रसन्न वातावरणामध्ये घरोघरी आणि सार्वजनिक गणपती मंडळामध्ये गणपतीची पूजा आरती दैनंदिन केली जात आहे. गौराईचं आगमन झालं आणि लहानांपासून थोरांपर्यंत सर्वच घरामध्ये आनंद उत्सव सुरू झाला. नेहमीच shreepur परिसराला ज्याचं खास आकर्षण असतं ते म्हणजे वैद्यराज पांडुरंग devadkar यांच्या गौराईसमोर यावर्षी कोणता देखावा तयार केला जाणार त्याची उत्सुकता सर्वांनाच असते. आणि यावर्षी या devadkar कुटुंबियांनी खास असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वीच्या काळामधील इतिहासातील आठवणी जागृत करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना असेल किंवा नवीन पिढीला तो परत एकदा शिवजन्म उत्सवापासून शिवाजी महाराजांनी मावळे कशाप्रकारे एकत्रित केले, स्वराज्याची स्थापना कशी केली आणि मोगलांशी झुंज कशी दिली, हे सर्व या बोलक्या देखावामधून त्यांनी दाखवण्याचा एक प्रयत्न इथं केलेला आहे. आपण इथं पाहतोय ही सर्व लाईव्ह दृश्य the daily life या यूट्यूब चॅनलवरती आपण पाहत आहोत. तर आपण पाहूयात शिवजन्म उत्सव सोहळा. सुरुवातीला इथं आपण पाहिलं तर शिवरायांचा जन्म झाला आणि त्यांचं ज्या वेळेला बालपणामध्ये या पाळण्यामध्ये नाव ठेवण्यात आलं तर तो सीन देखील इथं हुबेहूब दाखवण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे. हे बाल शिवाजी पाळण्यामध्ये ज्या वेळेला आपण नाव ठेवतो आणि पाळणा म्हणतो तर तो सीन इथं दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि ह्या ज्या छोट्या छोट्या बाहुल्या आहेत किंवा ह्यांचे जे सुंदर असे कपडे इथं त्यांना घालून त्यावेळच्या काळातील एक चांगला देखावा इथं त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. किंवा हे जी काय वाद्य असतील किंवा हा पाळणा शिवजन्मोत्सव सोहळा दाखवण्याचा प्रयत्न इथं त्यांनी चांगल्या प्रकारे केलेला आहे. किंवा हे जे गजराज आहेत, हत्ती, ही लहान मोठी खेळणी, तर हे सर्व ह्या गौराईसमोर ठेवून एक चांगलं आकर्षक देखावा करण्याचा इथं त्यांनी प्रयत्न केलेला आहे. ज्या वेळेला छत्रपती शिवराय सहा वर्षाचे झाले त्यावेळेला त्यांचे गुरु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिजाऊ आणि दादोजी कोंडदेव यांनी त्यांना सर्व प्रकारचं जे शिक्षण दिलं, त्यामध्ये भाला चालवणे असेल, तलवार चालवणे असेल किंवा जे काय इतर विद्या त्यांना दिल्या तर तो सुद्धा सीन इथं दाखवण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे. आणि असे छोटे मोठे इथं सर्व देखावे जे छत्रपती शिवरायांच्या जीवनामध्ये आलेत आणि ते भावी पिढीला असेल किंवा आपल्या इतिहासाची आठवण जागृत ठेवण्यासाठी इथं त्यांनी समोर दाखवलेले आहेत. आणि पुण्यामध्ये सोन्याचा नांगर फिरवला हे देखील आपल्याला इतिहासामध्ये माहीत आहे. आणि हुबेहूब सोन्याचा नांगर आणि जिजाऊ आहेत, बाल शिवराय आहेत आणि त्यांचे इतर सवंगडे आहेत, यांनी पुण्याची परत स्थापना केली आणि पुण्याला एक चांगला स्वराज्य निर्मितीसाठी पुणे परत परस्थापित केलं, तर ते सुद्धा दाखवण्याचा इथं त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापनेसाठी घेतलेली शपथ. रायरेश्वराच्या मंदिरामध्ये छत्रपती शिवरायांनी आपल्या सर्व मावळ्यांसोबत शपथ घेतली की हे स्वराज्य निर्माण करायचं, आपलं स्वतःचं राज्य स्थापन करायचं, मोगलापासून आपल्या सर्व प्रजेची सुटका करायची, आपल्या स्वराज्याच्या स्थापनेमधून हे सर्व करायचं, हे दाखवण्याचा त्यांनी इथं प्रयत्न केलेला आहे. आणि त्या काळामध्ये मावळ, ह्या मावळामधून हे सर्व छोटे मोठे शिवरायांचे सवंगडे असतील किंवा त्यावेळचे मावळे आपण म्हणूयात किंवा त्यावेळच्या बाजारपेठा, त्यावेळची गावं कशा प्रकारे वसलेली होती किंवा गावामध्ये त्यावेळेला कशा प्रकारे सर्व कार्य किंवा त्यावेळची देवाणघेवाणीची पद्धत कोणती होती, बाजारपेठा कशा होत्या, त्यावेळचे विक्रेते कसे होते, तर हे सर्व त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या काळातील वासुदेव असतील किंवा इतर काही काही सीन दाखवण्याचा इथं त्यांनी प्रयत्न केलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं त्यांनी एक सुंदर असा देखावासुद्धा दाखवलेला आहे. आपण इथं पाहतोय की कशा प्रकारे डोक्यावरती किंवा हा जो गाई गुरांचा गोठा आहे, तर आपल्याला माहिती आहे की गाई गुरांना त्यावेळेला किती महत्त्व होतं, जे सर्वांना उपयोगी असं दूध असेल किंवा आपल्या शेतीची मशागत करण्यासाठी असेल, तर हे सर्व इथं त्यांनी दाखवलेलं आहे. दुसरं इथं महत्त्वाचं म्हणजे त्या काळामध्ये लपून छपून युद्ध केले जायचे, गनिमी कावा. तर हा मावळा डोंगरामध्ये लपून शत्रूवरती बाणाचा, भाल्याचा हल्ला करतोय आणि अतिशय महत्त्वाचा हा अगदी मोजके सैन्य सोबत घेऊन पावनखिंड कशी लढवली त्यावेळी ती त्यावेळी छत्रपती शिवरायांचे मोजकेच मावळे पण स्वतःशी निष्ठा बाळगणारे, स्वराज्यासाठी लढणारे, वेळीच जीव देणारे यांनी ही पावनखिंड कशा प्रकारे लढवली आणि स्वराज्याला कसा विजय मिळवून दिला, तर हे इथं दाखवलेलं आहे. हे गनिमी काव्याचे दृश्य आपण पाहतोय. हीच ती पावनखिंड बाजीप्रभूच्या शौर्याची गाथा इथं दाखवलेली आहे. आणि ह्या हुबेहूब जिवंत बोलका देखावा, अगदी हातामध्ये तलवार, किंवा हे डोंगर दऱ्या ह्याच्यामधून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर इथं आपण पाहतोय की इतिहासात तुम्ही आम्ही सर्वांनी हे वाचलेलं असेल, ऐकलेलं असेल, शाहिस्ते खानाची बोटे छाटली हा एक प्रसंग इथं दाखवला आहे. शाहिस्ते खान ज्या वेळेला पुण्यामध्ये येऊन थांबला होता आणि शिवरायांनी रात्रीच त्याच्यावरती हल्ला केला आणि शाहिस्ते खान पळून जात असताना खिडकीमध्ये त्याने उडी टाकली खिडकीमधून आणि त्याच वेळेला त्याच्या बोटावरती शिवरायांनी आपल्या तलवारीचे वार केले आणि त्याची बोटं छाटली आणि त्याला तिथून पळवून लावले. तर हा प्रसंग देखील इथं अगदी हुबेहूब दाखवलेला आहे. त्यानंतर इतिहासातील खूप असा मोठा प्रसंग, शिवरायांची आणि अफजल खानाची भेट. यामध्ये शिवरायांनी आपल्या चतुराईने कशा प्रकारे अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, त्याची गळाभेट कशी घेतली आणि त्यामधील हा रोमांच अंगावरती उभारणारा हा जो प्रसंग आहे तो देखील इथं त्यांनी दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. मी सुरुवातीलाच म्हटलं होतं की devadkar कुटुंबियांनी जो गौराईचा देखावा बनवलेला आहे ती पाहण्याची उत्सुकता लहानांपासून थोरांपर्यंत पंचक्रोशीतील सर्वच जण महिला भगिनी येत असतात. श्री चंद्रशेखर विद्यालय प्राथमिक शाळेचे विद्यार्थी खास हा देखावा पाहण्यासाठी त्यांचे शिक्षक कोल्हे सर आणि बाबर सर हे आपल्या विद्यार्थ्यांना शिवजन्म उत्सव किंवा शिवरायांचा इतिहास कशा प्रकारे आहे तर हा जो बोलका देखावा आहे अगदी सुरुवातीपासून त्यांच्या जन्मोत्सवापासून त्यांचं बालपण कसं गेलं, त्यांना त्यांच्या गुरुने जिजाऊंनी कशा प्रकारे धडे दिले, त्याचबरोबर त्या काळातील गाव कसं असायचं, गावामधील कशा प्रकारचं वातावरण होतं, पावनखिंड असेल, शाहिस्तेखानाची बोटं छाटलेला प्रसंग असेल किंवा अफजल खानाचा कोथळा बाहेर काढलेला असेल, तर हे जे सीन आहेत हे पुस्तकामध्ये हे लहान विद्यार्थी अभ्यासत असतात आणि ते कृतीतून किंवा ते समोर दाखवण्याचा प्रयत्न इथं सरांनी केलेला आहे. आणि हे सर्व शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना घेऊन या ठिकाणी हे गौराई समोरील जो छत्रपती शिवरायांचा जो लढाईचा असेल किंवा इतर सर्व प्रकारचा देखावा पाहण्यासाठी घेऊन आलेले आहेत. गौराईचं आगमन झालेलं आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून तुमचं एक खास असं डेकोरेशनचं विशेष असं या परिसराला असतं. ह्या वर्षी काय तुम्ही इथं केलेलं आहे?
यावर्षी युग प्र प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक देखावा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे सर्वांना. त्यात शिवाजी महाराजांचा जन्म, त्याचा एक सीन तयार केलेला आहे छोटासा. म्हणजे त्यांचा जन्म कुठे झाला शिवनेरीवरती, त्याची पण माहिती आपण इथं लिहून दिली आहे.
त्यांचा जन्म झाला, त्यांचं नाव ठेवण्याचा कार्यक्रम आपण इथं दाखवलेला आहे. त्यानंतर थोडंसं सहा महिन्याचे सहा वर्षाचे झाल्यानंतर बाल शिवाजींचे संगोपन आणि प्रशिक्षण, त्यांना जिजामाता ज्या पद्धतीनं प्रशिक्षण देत होत्या त्या त्यांना साथ देणारे दादाजी कोंडदेव, त्यांचा एक छोटासा सीन आपण दाखवलेला आहे या याच्यातून. आणि त्यानंतर पुण्यामध्ये जो काही सोन्याचा नांगर चालवून तिथं वस्ती बसवण्याचा प्रयत्न केला जिजामातांनी, शिवाजी महाराजांनी, तो एक सीन आपण इथं दाखवलेला आहे. जिजामातांनी स्वराज्य स्थापन करण्यासाठी जे शिवाजी महाराजांना बळ दिलेलं आहे, मग ते शिवाजी महाराजांनी छोटेसे मावळे आपले बरोबर घेतले आणि रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्याची शपथ घेतली. मग तो एक सीन आपण यातून दाखवला आहे. शिवाजी महाराजांनी बालपणीच आपले सर्व सवंगडी, मावळातले मावळे, जे मावळामध्ये जे त्यांचे मित्र होते त्यांनी गोळा केलेले, ते मावळात राहत होते म्हणून त्यांना मावळे हे नाव पडलं. मग त्यांचं हे मावळ आहे मावळ्यांचं, ते गाव एक आपण इथं छोटंसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गाई, नंतर ते हिरकणी वगैरे दूध घेऊन श विकायला येतात. नंतर इथं छोटासा बाजार दाखवला आहे, घर दाखवले, वासुदेव वगैरे त्या काळामध्ये जे काही होतं ते सर्व आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तिथं बाजीप्रभूंनी जे पावनखिंडीमध्ये युद्ध केलं तो देखावा इथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
आणि हा इथं काय आहे ते?
ते डोंगराआडून त्यांचे मावळे आहेत, ते लपून छपून बाणांची वर्षाव करतायत, ते युद्धामध्ये त्यांना साथ देत आहेत, ते तो एक सीन दाखवलेला आहे इथं. बाजीप्रभूंच्या शौर्याने पावन झालेली पावनखिंड आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
हं, आता हे
हा शाहिस्तेखानाची फजिती हा धडा पण होता इतिहासात, तो आपण सीन इथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की शाहिस्ते खान झोपीत असताना शिवाजी महाराजांनी युक्ती चालवून एवढं सैन्य बरोबर असून पण शाहिस्ते खानाची कशी झोप उडवली, त्याची बोटं छाटली, तो सीन इथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची गळाभेट ही घटना महाराष्ट्रातील इतिहासातली एक रोमांचकारी घटना आहे. शिवाजी महाराजांनी अफजल खानाला भेटीच्या यातून बोलवलं आणि त्याचा कोतळा बाहेर काढला, हे या सीनमधून दाखवण्याचा प्रयत्न केला.
हे इथं काय सीन आहे हा?
शिवाजी महाराजांनी संतांनाही संतांचा कसा आदर करायचा हे आपल्याला शिकवलेलं आहे. शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज यांची भेट आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. शिवाजी महाराज आणि अंबाबाई म्हणजे ते त्यांचे निस्सीम भक्त होते आणि त्यांची पूजा करतानाचा नंदीवर स्वार असणारी मूर्ती आपण यावेळेस बसव बसवलेली आहे.
या सगळे बसतात या पुढे ये पुढं, हे बघ इथनं दिसते. बघा इथं कुठला सीन आहे, पलीकडे काय आहे, पलीकडे काय आहे. हे बाजीप्रभू, इथं शाहिस्ते खान आणि शिवाजी महाराज, तिथं अफजल खान आणि शिवाजी महाराजांची गळाभेट, इथं शाहिस्ते खानाची बोटं कापताना शिवाजी महाराज, इथं बाजीप्रभू आणि त्यांचं ते
ते डोंगराच्या आम्ही येतात, भाला फेकतात ते.
सर्व परिसरामध्ये गणरायाचं आगमन झालं आणि नुकतंच दोन दिवसापूर्वी गौराईचं देखील आगमन झालेलं आहे आणि सर्वत्र आनंद उत्साह वातावरणामध्ये हा गणेश उत्सव आणि गौरी उत्सव साजरा होतोय. ज्या पंचक्रोशीला नेहमीच एक खास आकर्षण असतं ते म्हणजे वैद्यराज पांडुरंग devadkar यांच्या गौराईचा देखावा हा प्रत्येक वर्षी खास असं आकर्षण असतं. आज आपण पाहिले शाळेचे विद्यार्थी असतील, इथले स्थानिक नागरिक असतील, सर्वजण ह्या गौराई समोरील आणि गणरायासमोरील देखावा पाहण्यासाठी येत असतात. अ, ज्यांनी हा देखावा बनवला आपण त्यांनाच विचारूया की काय इथं केलेलं आहे, कसं सुचलं हे?
शिवाजी महाराजांचा इतिहास सर्वांना पूर्ण समाजाला परत एकदा दाखवून देण्याचा यातून प्रयत्न केला आहे. छोटे छोटे सीन बनवून लोकांना त्या इतिहासाची माहिती त्या पोस्टरद्वारे परत एकदा आठवणीत आणून देण्याचा प्रयत्न केला आहे.
अ, सुरुवातीपासून काय आहे?
सुरुवातीला शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव दाखवला आहे, त्यांचं नाव ठेवण्याचा कार्यक्रम त्यातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर शिवाजी महाराजांचं जे संगोपन होतं आणि त्यांना जे काही प्रशिक्षण भेटलं जिजामातांकडून, जे बाळकडू भेटलं, त्याचा एक सीन दाखवलेला आहे. दादाजी कोंडदेव त्यांना मदत करतायत भालाफेक, तलवारबाजी हे शिकवण्यासाठी, तो सीन दाखवलेला आहे. त्यानंतर पुण्यामध्ये जे सोन्याचा नांगर फिरवून जे पुण्याचं परत एकदा स्थानांतरण म्हणजे बसवण्यात आलं पुणे परत एकदा, तो एक सीन आपण दाखवलेला आहे. त्यानंतर रायगडवाडी म्हणजे जिथं जिथले मावळे शिवाजी महाराजांनी सवंगडी आपल्याबरोबर घेतले ते गाव इथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांची प्रजा. त्यानंतर रा रायरेश्वराचं मंदिर एक दाखवलं आहे, जिथं शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांबरोबर जाऊन एक स्वराज्याची शपथ घेतली, तो एक सीन दाखवलेला आहे. त्यानंतर आपण पावनखिंड सर्वांना माहितीच आहे, तिथं जे युद्ध झालं ते युद्ध आपण दाखवण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. एवढ्याशा खिंडीमध्ये कसं बाजीप्रभूंनी युद्ध लढलं तेही त्यातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या शौर्याने पावनखिंड पावन झाली हे समाजाला परत एकदा आठवणीत आणलं की मराठ्यांनी किती त्यावेळेस युद्ध करून आपल्या समाजासाठी काय केलं आहे. नंतर शाहिस्तेखानाची फजिती हा आपल्याला चौथीमध्ये इतिहासात धडा होऊन गेलेला आहे, ते त्याची आठवण झाली तर तोही सीन आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खान झोपीत असताना त्याची बोटं छाटली, त्याची पळापळ केली, त्याची दाणादाण उडवली, ते त्यातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर अफजल खान आणि शिवाजी महाराजांची गळाभेट, त्यामध्ये शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं त्याचा कोतळा बाहेर काढला तो एक सीन आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराजांची भक्तिशक्ती एक भेट, गळाभेट जी झालेली आहे, तो म्हणजे शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने संतांनाही आपल्या ह्या लढ्यामध्ये प्राधान्य दिलं कि किंवा त्यांचा कसा गौरव करायचा तेही त्यांनी या या सीनमध्ये आपण दाखवून दिलेलं आहे. त्यानंतर आपलं महाराष्ट्राचं कुलदैवत अंबाबाई, त्यांची पूजा शिवाजी महाराज रोज करायचे, तो एक पूजेचा सीन आपण यातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
अ, दोन वर्षापूर्वी काय होतं किंवा याच्या अगोदर कोणकोणते सीन होते?
याच्या आधी कोरोनाच्या काळा कोरोनाच्या ह्याच्यावर सीन होते आणि कमी कमी ह्याच्यात लग्न कसं कमी लोकांच्यात लग्न कसं पार पाडतात तो एक सीन होता.
तो एक सीन कृष्ण
आणि त्यावेळेस परत एक कृष्ण कृष्णाचं कृष्ण जन्माष्टमी तो एक सीन होता.
कृष्ण जन्माष्टमी
आणि आता राजांचा शिवाजी राजांचा हे जो दाखवला आहे सीन तो इतिहास तो परत असे राजांसारखे राजे होणे नाही.
तुम्ही काय मदत केली सीन करण्यासाठी?
मी आणून देण्याचं काम सगळं केलंय, सगळं मदत.
अ, तुम्ही कशी कशी मदत केली सुनबाईला?
कौतुक कराय थोडंच तिचं, छान करते. त्याचं डोक्यात येतं ना तिच्या करायचं छान. दरवर्षी वेगळा वेगळा देखावा असतोय ना, मस्त आवडतो.
बर बर.
मी नुसतं आपलं देखरेख करते, नुसतं बघत बसते तिच्याकडं कशी करते ते.
अ, इथं छोट्या छोट्या तुम्ही बाहुल्या देखील बनवलेल्या आहेत आणि सगळं तुम्ही हाताने बनवलंय, कसं सुचलंय?
ते प्रत्येक सीन एकदम परफेक्ट दिसावा, त्यांचे कपडे शिवाजी महाराजांच्या काळात कसे होते किंवा त्यांचे टोपी वगैरे ते सगळं हुबेहूब दिसण्यासाठी एक छोटासा प्रयत्न केला आहे. त्यांचे सगळे कपडे वगैरे आपण हाताने मशीनवर शिवून वगैरे ते बनवलेत छोटे छोट्या बाहुल्यांचे, आणि ते त्यांना हे करून जे छोटे छोटे घरातले पीस वगैरे असतात त्याचे कट करून सगळ्या सैन्यांना, नंतर शिवाजी महाराजांचे टोप वगैरे ते सगळं आपण घरीच बनवलेलं आहे.
अ, साधारण किती दिवस लागले आणि कसं सुचलं हे?
साधारण वीस दिवस गेले. माझा मुलगा आता चौथीला आहे, त्याचा इतिहासात त्याला धडे आहेत भरपूर, मग ते त्याचा अभ्यास घेताना ते डोक्यात एक कल्पना आली की आपण हा सगळा सीन करून सगळ्यांना दाखवावा समाजाला, आणि परत एकदा सगळ्यांना ते बघितल्यानंतर आठवण होईल आपल्या राजांची की किती त्यावेळेसचे आपले मराठा मावळे वगैरे किती स्ट्रॉंग होते, शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काय काय केले, हे सगळ्यांना परत एकदा आठवणीत आणून देण्यासाठी आम्ही हा खटाटोप केलाय.
अगदी बरोबर आहे की कुणाला कधी काय सुचेल सांगता येत नाही. चिरंजीव चौथीला आहे आणि इतिहासाचा अभ्यास घेताना ही सर्व सुचलेली थीम आहे शिवजन्म उत्सव. अगदी हुबेहूब शिवाजी महाराजांच्या जन्मापासून अगदी त्यांनी कशा प्रकारे स्वराज्याची स्थापना केली किंवा त्यांचे सोंगडी कसे होते, कोणकोणतं युद्ध कोणत्या किल्ल्यावरती कशा प्रकारे लढलं, तर हे सर्व ह्या चित्राच्या माध्यमातून किंवा ह्या जिवंत देखाव्याच्या माध्यमातून त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. गेले अनेक वर्षापासून ह्या कुटुंबामध्ये वेगळेपण प्रत्येक वर्षी कोरोनाचा काळ असेल किंवा इतर काळामध्ये त्या त्या ह्याला साजेल किंवा समाजामध्ये एक चांगला संदेश जावा अशा प्रकारचे गौराई समोर देखावे करून ते एक जनजागृती करण्याचा इथं प्रयत्न करत असतात. Datta Naiknaware, Shreepur.
यावर्षी म्हणलं जरा वेगळं शिवाजी महाराजांचं हे करावं.
शिवाजी महाराजांचं केलंय सगळं, सगळा हलताना देखावा केला.
हे शाहिस्ते खान आणि ते हा मागं ते अफजल खानाची गळा भेट वगैरे दाखवलं. आणि हे पावनखिंड बाजीप्रभू. आणि तिकडे ते नाव ठेवायचा कार्यक्रम, जन्म जन्मोत्सव दाखवलाय.
संगीताचं चालतंय, चालू आहे.
हा, आणि हे बालसमूह दोन, आणि हे सोन्याचा नांगर जिजामातांनी त्यांना पुण्यात फिरवायला हे केलं.
हा
आणि ते रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची शपथ घेतलेली तिकडे मागच्या साईडला पांडुरंग. जुने मुखवटे खाली ठेवलेत आणि नवीन
एक मिनिट.
अगोदरच हे उभे होते, परत हे दिले की पाटावर बसले.
आधी हे दोन उभे होते, नंतर मग हे नवीन आणले.
वेदना वेदांचा फोन आहे, समोसा जिलबी मला पण खायची.
पाटावर बसवले.
हो का म्हणलं?
तयार करते घरी.
हा, सगळे ड्रेस वगैरे मशीनवर बनवले.
तुम्ही बनवलं?
हा,
व्हिडिओ मध्ये आहे का?
प्रत्येक बाहुलीचे मशीनवर ड्रेस बनवले. हा, शिवाजी महाराजांचे वगैरे सगळे ड्रेस घरी बनवले, टोप वगैरे,
दरवर्षी वेगळं वेगळं असतं.
ते मावळ्यांची टोपी, तिकडे ते
छानच केलंय सगळं.
सैन्यांचा, अफजल खानाच्या सैन्यांचा,
ती बुक तोडतात.
हे अंबाबाईची पूजा करताना शिवाजी महाराज, ते पण घराला.
छानच केलं.
वातावरणाची तुझी प्रेम कृपाजयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जटे माळा मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन चरणी मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. भरारी जोशी चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, झुंझुनती नुपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणी मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. पीतांबर सुंदर वंदना, सर्व वस्त्र त्रिनयना, सहस्रामाचा वाटपाय सुंदर, संकष्टी पावावे रक्षावे सर्व वंदना जय देव जय देव. दर्शन मात्रे मन चरणी मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लाली लोटांगण वंदन चरणी डोळ्यांनी पाणी नृप तुझे, प्रेमे आलिंगन भावे ओवाळणे आनंद पूजन रूप तुझे. गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती.
मोरया.